नमस्कार आज आपण आलो आहे पंधेरी लेण्या पाण्यासाठी पंधेरी ह्या लेण्या गाव पंधेरी तालुका मंडणगड आणि जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी अस असणाऱ्या या लेण्या आहेत माझ्या पाठीमागे पाहू शकतोय या लेण्यांचा एक दोन आणि ती, तीन तीन लेणी समूह आहे अतिशय सुंदर आणि निसर्गाच्या सानिध्यात असणाऱ्या या दर, या लेण्या आहेत पंधेरी गावाच्या अगोदर आपण ज्या अंबडवे या गावातून येतो तर घाट आणि ते धरण क्रॉस केल्यानंतर एक डावी हाताला रस्ता गेला आहे चार घरांची वस्ती आहे त्या वस्तीच्या अगोदर आपल्याला या लेण्यापर्यंत येण्याचा मार्ग आहे पाच दहा मिनटात आपण या लेण्यापर्यंत पोहोचून जातो आणि लेण्या पाहण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाते अशा या ऐतिहासिक लेण्या आपण जरूर पाहाव्यात तसेच मंडणगड किल्ला आहे त्याच्या बाजूला कोंझर या गावमध्ये सुद्धा आपल्याला लेणी आहेत तसेच पाचरळ या गावमध्ये एका दगडा दगडाच्या शिळेमध्ये कोरलेलं महादेवाचं मंदिर आहे तेही आपण पाहावे पंधरे गावात जाण्याच्या अगोदर ढावे हाताला एक फाटा आहे व या फाट्याने आपण सरळ इथं आलो व या ठिकाणी गाडी लावली आपण आणि लेणी पाहण्यासाठी आपण जात आहे हे आंब्याचं झाड आहे हे एक खून लक्षात ठेवा आणि इथून पुढं आपल्याला आता सरळ लेणी पाण्यासाठी जायचं आहे गावात घरं आहेत घरांच्या अगोदर आपणाला एक रोड डाव्या हाताने चळ आत गेला आहे त्या रोडने आपणाला लेणी पाण्यासाठी जायचं आहे पंधेरी लेणी जाण्यासाठी पंधरा ते वीस मिनटाची वेळ लागते वाट मळलेली आहे दोन रस्ते आहेत हा रस्ता गेला आहे पाण्याच्या टाकीपशी समोर त्या ठिकाणी पाण्याची टाकी आणि हा डाव्या बाजूचा रस्ता सरळवर जातो अशा रस्त्याने आपल्याला आता चालत राहायचं आहे आणि लेणीपाशी पोचून गेलो हासा रोड आहे आपण थोडंसं वर्षा बाजूला गेलो तो खूपच सुंदर लेणं आहे पंधेरी लेणं गाव पंदेरी तालुका मंडणगड जिल्हा रत्नागिरी चला पूर्ण लेणी आपण आता पाहून घेऊ आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे ते सर्व पाहून घेऊ गावातून आपण एक पाचच मिनटाची चाल आहे पाच मिनटाच्या चाल केल्यानंतर आपण लगेच या लेणीपर्यंत पोचून जातो पंधेरी लेणीच्या आपण या ठिकाणी पोचलो सुरुवातीला थोड्याशा अशा पायऱ्या आहेत आणि या पायऱ्यावरून आपण लेणीपर्यंत पोचून जातो आपण मेन रस्त्यापासून लेणीपर्यंत येण्याचा मार्ग व्यवस्थित दाखवणार आहे हे बघा ही विरगळ असावी किंवा याचे बांधकामाचे विशेष ठिकाणी एक असा रूम आहे हा एक रूम पाहून आणि पाणी बाहेर जाण्यासाठी व्यवस्थित असा इथं मार्ग आहे लेणीमध्ये पोचलो आपण आता हे पाहू शकतो असं सुंदर काम पाहायला भेटतं आपल्याला लेणीच्या प्रवेशद्वारावर आता आपण आतमध्ये जाऊन लेणीचा पूर्ण अभ्यास करू आतमध्ये असं पूर्ण आहे आत आणि आतमध्ये महादेवाची पिंड आहे या ठिकाणी पोशकतोय हे एक असं इथं पाहायला मिळतं नक्षकांत लेणी लेणीमध्ये महादेवाची पिंड आहे या ठिकाणी असं आणि बाहेर बघा हे पाहू शकतो आपण पाणी जाण्याची सोय किल्ली तर आहे किता स्तंभ दिसतोय आपल्याला असा कोरीव काम येत पूर्णतः लेणीमध्ये आणि या बाजूला एक असा बाहेर दिसतो इथं आणि महत्वाचं म्हणजे ह्याच्या लेणीचं जे जे पाहिलं त्या ठिकाणी जर पाहिलं तर बघा पटखेड सुद्धा दिसताय तिथं पंढरीच्या लेण्यामध्ये आपण आता आलो आहे या लेण्यामध्ये अखिल बागात महादेवाचे पिंड आहे सुंदरसा असा रूम आहे आतमध्ये एक आहे आणि या दोन डबल आहे त्या बाजूला सुद्धा एक आहे ह्या ही बाजूला आहे आणि मुख्य लेणं हे असं हे लेणं आहे खूपच सुंदर आहे आणि या ठिकाणी पहिलं तर हा एक खांब आहे मजूर मजबूत आणि याही बाजूला आपणाला खांब तो पाहिला तसेच पाठीमाग तो एक आहे हा एक आहे चार खांब आहे तिथं आणि लेणं पहिलं तर खूपच भारी अपरिचित आहे त्यामुळे आपण या आंबोडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे, जे गाव आहे अंबड वे पं, वे या गावाला आल्यानंतर पन पंधेरी या गावातील हे लेणं आपण निश्चितच करावे पाहू शकतो या ठिकाणी गावकऱ्यांनी या लेण्याची अतिशय चांगल्या प्रकारे देखभाल केलेली आहे या ठिकाणी नक्षीकामसुद्धा खूप सुंदर पाहायला भेटतं आपणाला वरील बाजूस पाहिलं तर नक्षीकाम खूप सुंदर पाहायला भेटतं उन्हाळ्याचे दिवसही त्याच्यामुळे मागूम झालेलो आहे परंतु काही हरकत नाही आपण नेणं पाहिलंच शेवटी आणि बाहेरच्या बाजूस या साईडला एक रूम आहे व या ठिकाणी जर पाहिलं तर आपणाला हे बघा या इथं पाहिलं भेटत आहे हे हा एक रूम असा आणि या बाजूला इथं या साईडला एक रूम आहे आतमध्ये आतमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वटवागळ आहेत हे बघा त्याच्यामुळं आपण आत काय जात नाही इथूनच बघा वटवागळ सगळे फिरतात लेण्याच्या बाहेरच्या बाजूस या ठिकाणी सुद्धा कोरीव काम पाहायला भेटतं हा एक लेणीचा डबल रूम आहे तसेच हा मुख्य आहे या ठिकाणचं आपण सर्व पाहिलं महादेवाचे पिंड हॉल वगैरे सर्व पाहिलं आणि त्याच्या बाजूला अजून एक आपणाला तास हा एक पाहायला भेटतो एवढा अवशेष या लेण्यामध्ये आहे ही पाण्याची टाकी आहे या पाण्याच्या टाकीपासून सरळ या ठिकाणी लेणी आहे एकच मिनिट लागतो फक्त जाण्यासाठी नक्कीच एक ह्या ठिकाणी आल्यानंतर हे लेणं करा पंधरे गावाला गेलेला रोड आहे त्याच्या अगोदर साधारण एक दीड किलोमीटर हा पाटा आहे आणि इथं चार घरांची वस्ती आहे व तिथून एक पाच मिनटात आपण लेण्यापर्यंत पोहोचून जातो हा जो रोड आहे आंबडवे या ठिकाणावरून आलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मूळ गाव तिथून एक साधारण पाच ते सहा किलोमीटर अंतरावर या पंधरेच्या लेण्या आहेत अतिशय सुंदर आणि घनदाट जंगलामध्ये असणाऱ्या या लेण्या आहेत